नमस्कार सर्वांना, आपल्या सर्वांचं MY Creative Education या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात? मस्त ना? नक्कीच आपण सर्वच आनंदात असाल, हसत असाल आणि असंच हसत राहा. ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची माहिती समजून घेतोय. इंग्रजी व्याकरण असेल, मराठी व्याकरण असेल किंवा स्पर्धा परीक्षेवर आधारित म्हणजेच बुद्धिमत्ता, अंकगणित अशा वेगवेगळ्या घटकावर आधारित आपण माहिती समजून घेतोय. आणि म्हणून जर तुम्हाला आपल्या चॅनलवरची माहिती उपयुक्त वाटत असेल तर आपल्या चॅनलवर असणारे व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा. उपयुक्त माहिती वाटली तर नक्कीच आपल्या मित्रांपर्यंत किंवा अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड झाल्याबरोबर त्याची नोटिफिकेशन आपल्याला मिळू शकेल आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला ती माहिती समजायला मिळेल. ठीक आहे. तर आपण आपल्या टॉपिकवर येतोय. आपला जो आजचा टॉपिक आहे, आपला जो घटक आहे, त्या घटकाचं नाव आहे तर्कसंगती व अनुमान. आता हा जो आपला घटक आहे तो स्पर्धा परीक्षेशी संबंधित किंवा बुद्धिमत्तेशी संबंधित असणारा आपला तो घटक आहे. तर्कसंगती व अनुमान म्हणजेच काय? थोडक्यात जे काही प्रश्न दिलेले असतील त्या प्रश्नाला अनुसरून आपण अनुमान करत असतो, अंदाज लावून उत्तर मिळवत असतो, विचार करत असतो, तर्क लावत असतो. तर्क आणि अनुमान याच्यावर आधारित काही उपघटक आहेत आणि त्यात असणारे भाषिक आणि अभाषिक अशा घटकावर आधारित आपल्याला माहिती समजून घ्यायची आहे. त्यातील आपला पहिला जो काही पॉइंट आहे चार पॉइंट एक भाषिक. भाषिक म्हणजेच काय, तर थोडक्यात शाब्दिक उदाहरण. आता शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला दिलेली माहिती असते, त्या माहितीवर आधारित आपल्याला तो प्रश्न सोडवायचा असतो, बरोबर. मग भाषिक या उपघटकावर आधारित जो काही आपण जी माहिती समजून घेणार आहोत ती आहे वय. वयवारीवर आधारित असणारे प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे किंवा समजा दिलेले वय असेल, एवढ्या वर्षापूर्वी एवढं वय आहे तर एवढ्या वर्षानंतर किती वय असेल, अशा प्रकारचे जे काही उदाहरण आहे ते उदाहरण आपल्याला या टॉपिकच्या माध्यमातून समजून घ्यायचे आहे. बऱ्याच वेळा आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न क्लिष्ट वाटत असतात, आपले उत्तर चुकत असतात, मग त्या चुका होऊ नयेत त्यासाठी आपल्याला ही माहिती समजून घेणं गरजेचं आहे. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये आणि बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत शंभर टक्के ह्या प्रकारचे प्रश्न विचारलेच जातात, हमखास विचारले जातात आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे उत्तर चुकत असतात. मग अशा चुका होऊ नयेत त्यासाठी आपल्याला ही माहिती समजून घ्यायची आहे. मग या वयवारी याच्यावर आधारित जर समजा प्रश्न विचारले असतील तर तर ते सोडवण्यासाठी आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यातील पहिली गोष्ट पहा, एकापेक्षा अधिक व्यक्तींचे काही वर्षानंतरचे किंवा काही वर्षापूर्वीचे एकूण वय काढताना प्रत्येक व्यक्तीचे वय तितक्या वर्षांनी वाढवावे किंवा कमी करावे. पहा, एकापेक्षा अधिक व्यक्तींचे काही वर्षानंतरचे किंवा वर्षापूर्वीचे एकूण वय काढताना, समजा एखाद्या व्यक्तीचं वय असेल किंवा एकापेक्षा अधिक व्यक्तींचं वय आपल्याला काही वर्षानंतरचे किंवा काही वर्षापूर्वीचे जर जर विचारलेले असेल तर अशा वेळेस आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर एकूण वय काढताना आपल्याला काय सांगितलेलं आहे की त्या व्यक्तीचे तितक्या वर्षांनी वय वाढवावे किंवा कमी करावे. आता पूर्वीचे विचारले असेल तर कमी करावे, नंतरचे विचारले असेल तर वाढवावे. ह्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. पूर्वी म्हणजेच काय, आधीचे. ठीक आहे. दुसरं पहा, दोन किंवा अधिक व्यक्तींच्या वयातील फरक नेहमी कायम राहतो. दोन व्यक्तींच्या किंवा अधिक व्यक्तींच्या वयातील जो काही फरक असतो तो फरक नेहमी कायम राहतो. समजा पाच वर्षानंतर विचारलं असेल, दहा वर्षानंतर विचारलं असेल, कितीही वर्षांनी विचारू द्या, जो काही फरक असेल तो फरक तेवढाच राहतो, कायम राहतो. हे लक्षात ठेवा. काय म्हटलेलं आहे, दोन किंवा अधिक व्यक्तींच्या वयातील फरक नेहमी कायम राहतो. ठीक आहे. पुढचं पाठ, दोन किंवा तीन व्यक्तींच्या वयाची तुलना पटीमध्ये केलेली असते. दोन पट, तीन पट म्हणजे दुप्पट, तिप्पट, चौपट अशा पद्धतीने त्यामध्ये उल्लेख केलेला असतो आणि त्यानुसार आपल्याला ते उदाहरण सोडवायचे असतात.
पुढचं पहा, एखाद्या व्यक्तीचे वय जन्माचे वर्ष किंवा जन्मतारीख दिलेली असते आणि त्यावरून आपल्याला त्याचे वय काढायचे असते. एखाद्या व्यक्तीचे जन्माचे वर्ष दिलेले असते म्हणजे जन्म वर्ष दिलेला असतो, बर्थ इयर, आणि किंवा जन्मतारीख दिलेली असते, डेट ऑफ बर्थ दिलेली असते आणि त्यानुसार आपल्याला त्या व्यक्तीचे वय काढायचे असते. मग या गोष्टी जर आपल्याला लक्षात राहिल्या किंवा या महत्वाच्या ज्या काही टिप्स आहेत त्या जर आपल्याला समजल्या तर आपण दिलेले प्रश्न सहजरित्या सोडवू शकतो. ते कशा पद्धतीने, तर आपण जेवढे जास्त सराव करू, जेवढी जास्त प्रॅक्टिस करू, त्याच्या माध्यमातून ते आपल्याला समज समजत असतं, ते आपल्याला समजायला सोपं जात असतं. आणि म्हणून आपण या टिप्सचा प्रत्यक्ष आपण वापर कोणत्या पद्धतीने करू शकतो त्यासाठी आपण या ठिकाणी उदाहरण समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर आपल्या ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्सच्या माध्यमातून आपल्याला प्रत्यक्ष सराव करून घ्यायचे आहेत आणि त्यासाठी आपण या ठिकाणी उदाहरण सोडवणार आहोत. पहिला उदाहरण पहा आपला. पहिला उदाहरण आहे, पाच वर्षापूर्वी हर्षचे वय सतरा वर्ष होते, तर आणखी तीन वर्षांनी त्याचे वय किती होईल? पहा, पाच वर्षापूर्वी हर्षचे वय सतरा वर्ष होते. पाच वर्षापूर्वी किती वर्ष? सतरा वर्ष होते, तर आणखी तीन वर्षांनी त्याचे वय किती होईल? आता हे उदाहरण कसं सोडवायचं तर पहा, हर्षचे पाच वर्षापूर्वीचे वय बरोबर किती? सतरा वर्ष. पाच वर्षापूर्वीचे वय किती आहे? सतरा वर्ष आहे. आपल्याला आजचे वय मिळवायचे आहे, कारण जोपर्यंत आपण आजचे वय मिळवत नाही तोपर्यंत आपण तीन वर्षानंतर त्याचं वय किती असेल ते मिळवू शकत नाही. मग जर समजा पाच वर्षापूर्वी त्याचं वय सतरा वर्ष असेल तर आजचे वय आपल्याला मिळवण्यासाठी सतरा मध्ये पाच मिळवले असता आपल्याला त्याचं उत्तर मिळालं बावीस वर्ष. किती वर्ष मिळालं? बावीस वर्ष. म्हणजेच काय, सतरा अधिक पाच, पाच वर्षापूर्वी, बरोबर ना? सतरा अधिक पाच बरोबर किती वर्ष आले? बावीस वर्ष त्याचे आजचे वय प्राप्त झाले. मग आजचे वय प्राप्त झाल्यानंतर आपल्याला त्याचे वय तीन वर्षानंतर त्याचे वय किती असेल? तीन वर्षानंतर, तीन वर्षानंतर म्हणजेच काय की बरोबर बावीस अधिक तीन आजचे वय त्याचे बावीस वर्ष आहे, अधिक तीन हे कोणते आले तर तीन वर्षानंतर, मग त्याचं वय किती असेल तीन वर्षानंतर, तर त्याचे वय असेल पंचवीस वर्ष. पर्याय क्रमांक एक. लक्षात येत आहे का? किंवा सिंपल आहे, जर समजा तुम्ही असं हे केलं, पहा पाच पाच अधिक सतरा बरोबर बावीस अधिक तीन बरोबर पंचवीस, सिंपल आहे. बघा पूर्वीचे वय अधिक आजचे वय अधिक तीन वर्षानंतरचे वय किती झाले? पूर्वी पूर्वीचे वय पाच अधिक हर्षचे पाच वर्षानंतरचे वय सतरा अधिक तीन वर्षानंतरचे वय किती बरोबर पंचवीस, बरोबर. पण याच्यातून कदाचित आपल्या चुका होऊ शकतात, म्हणून स्टेप बाय स्टेप ज्या काही आपल्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजेच काय की आपल्या चुका होणार नाहीत आणि आपलं जे काही एक्झाम्पल्स असेल किंवा आपला जो काही पर्याय असेल तो पर्याय आपल्याकडून चुकणार नाही. ठीक आहे, दुसरा उदाहरण पहा या ठिकाणी. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये काय म्हटलेलं आहे पहा, व्यवस्थित पहा, म्हणजेच तुम्हाला ते समजायला सोपं जाईल. आणि ह्या प्रकारचे उदाहरण आपल्याला फक्त वाचून एकदा पाहून ते कळत नाही, त्याची जेवढी आपण प्रॅक्टिस करू तेवढा आपल्याला ते चांगलं समजणार आहे, तेवढा आपण ते चांगलं सॉल्व करू शकतो, चांगल्या पद्धतीने आपली प्रॅक्टिस होऊ शकते. प्रॅक्टिस केल्यानेच आपल्या त्या गोष्टी परफेक्ट होत असतात, म्हणून जास्त सराव करा, म्हणजेच आपल्याला ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात राहतील. ठीक आहे, दुसरा उदाहरण पहा. दुसऱ्या उदाहरणामध्ये काय म्हटलेलं आहे, रोहिणीचे आजचे वय सत्तावीस वर्ष आहे तर प्रमिलाचे आजचे वय पंचवीस वर्ष आहे, तर आणखीन तीन वर्षांनी त्यांच्या वयात किती वर्षाचा फरक असेल? पहा, रोहिणीचे आजचे वय सत्तावीस वर्ष आहे तर प्रमिलाचे आजचे वय पंचवीस वर्ष आहे, तर आणखी तीन वर्षांनी त्यांच्या वयात किती वर्षाचा फरक असेल? रोहिणीचे आजचे वय आहे सत्तावीस वर्ष, कोणाचे? रोहिणीचे. प्रमिलाचे आजचे वय आहे पंचवीस वर्ष. आपल्याला किती वर्षांनी विचारलेला आहे तर तीन वर्षांनी त्यांच्या वयात किती वर्षाचा फरक असेल? पहा, ह्या प्रकारचं जर आपल्याला उदाहरण सोडवायचं असेल तर ह्यासाठी आपण कशा पद्धतीने आपण ते उदाहरण सोडवू शकतो?
कसं? तर ते सोडवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जी काही महत्वाची गोष्ट आहे ती आपल्याला लक्षात ठेवायची असते, ती म्हणजेच काय की व्यक्तींच्या वयातील फरक हा बदलत नाही. पहा, व्यक्तींच्या वयातील फरक बदलत नाही, लक्षात ठेवा. जो काही फरक दिलेला असेल तो फरक बदलत नाही. मग तुम्ही चार वर्षांनी विचारा, दहा वर्षांनी विचारा, पन्नास वर्षांनी विचारा किंवा कितीही वर्षांनी विचारा, त्या व्यक्तीच्या वयातील फरक हा कायम राहतो, बदलत नाही. मग या ठिकाणी आपण लिहून घेतलेला आहे की व्यक्तींच्या वयातील फरक बदलत नाही, जर फरक विचारलेला असेल तर. ठीक आहे. मग या ठिकाणी सोडवत असताना आपण सोडवूया की रोहिणीचे आजचे वय किती वर्ष आहे? सत्तावीस वर्ष आहे. किती वर्ष आहे? रोहिणीचे आजचे वय सत्तावीस वर्ष आहे. आणि पुढचं आहे की प्रमिलाचे आजचे वय बरोबर पंचवीस वर्ष. रोहिणीचे आजचे वय सत्तावीस वर्ष, प्रमिलाचे आजचे वय पंचवीस वर्ष. तर आणखीन तीन वर्षांनी त्यांच्या वयातील फरक किती वर्ष असेल? समजा आता पहा आपण काय करतोय, एक एक्झाम्पल म्हणून ना. समजा या ठिकाणी रोहिणीच्या वयात आपण तीन वर्ष मिळवले, बरोबर? म्हणजेच काय की सत्तावीस अधिक तीन बरोबर तीस वर्ष. प्रमिलाचे आजचे वय पंचवीस वर्ष अधिक तीन बरोबर बरोबर किती? अठ्ठावीस वर्ष. पहा फरक काय झाला? काहीच नाही, वय वाढलं परंतु फरक बदललेला नाही. म्हणजेच काय, किती वर्षाचा फरक असेल बरं? किती वर्षाचा फरक असेल? तर सिंपल आहे, आपण कसं काढतो ते. तर पहा या ठिकाणी रोहिणीचे वय सत्तावीस वर्ष वजा प्रमिलाचे वय बरोबर किती? पहा दोन वर्ष. म्हणजेच काय की आणखीन तीन वर्षांनी त्यांच्या वयातील फरक हा दोन वर्ष असेल. मग हाच फरक पहा, लक्षात ठेवा, हाच फरक तुम्ही पाच वर्षांनी विचारा, सात वर्षांनी विचारा किंवा दहा, पंधरा, वीस कितीही वर्षांनी विचारा, हा फरक बदलणार नाही.
व्यक्तीच्या वयातील फरक बदलत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा कायमस्वरूपी. एक्झाम्पल नंबर तीन पहा, उदाहरण क्रमांक तीन. उदाहरण क्रमांक तीन मध्ये काय म्हटलेलं आहे? हर्ष तनयपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे. दोघांच्या वयांची बेरीज वीस वर्षे असल्यास तनयचे वय किती? म्हणजे या ठिकाणी तनय हा हर्षपेक्षा मोठा आहे. दोघांच्या वयातील फरक किती आहे तर सहा वर्ष आहे. दोघांच्या वयांची बेरीज किती आहे तर वीस वर्ष आहे. लक्षात घ्या, जर ह्या प्रकारचं उदाहरण दिला असेल तर आपल्याला काय करायचं आहे तर वयातील बेरीज व वयातील फरक दिल्यास, वयातील बेरीज किंवा वयातील फरक दिले असेल तर अशा वेळेस आपल्याला सोडवायचं आहे. ते सोडवत असताना कशा पद्धतीने सोडवायचं तर वयात पेक्षा लहान आल्यास, फरक दिल्यास किंवा वयात लहान आल्यास काय म्हटलेलं आहे तर वयातील फरक, वयातील फरक समजून घ्यायचा. तो वयातील फरक किती आहे आपल्या उदाहरणामध्ये तर वयातील फरक आहे सहा वर्षाचा. किती वर्षाचा? सहा वर्षाचा. आणि वयाची बेरीज किती दिलेली आहे तर वयाची बेरीज आपल्याला दिलेली आहे वीस वर्ष. किती वर्ष? वीस वर्ष. मग अशा गोष्टी जर दिल्या असतील तर आपण सहजरित्या उदाहरण सोडवू शकतो. कशा पद्धतीने तर त्यांची वयाची बेरीज म्हणजे फरक जो काही दिलेला असेल तो प्लस वयांची बेरीज, वयांची बेरीज प्लस फरक यांची बेरीज करायची. म्हणजेच काय, या ठिकाणी त्या दोघांच्या वयांची बेरीज वीस वर्षे दिलेली आहे. फरक किती वर्षाचा आहे तर फरक सहा वर्षाचा आहे. मिळाला का? बेरीज करायची, बेरीज किती आली तर यांची बेरीज आली सव्वीस. सव्वीस बेरीज आल्यानंतर पुढची क्रिया महत्वाची आहे. काय म्हटलेलं आहे? दोनने भाग लावा. सव्वीस या संख्येला दोनने भाग लावा. बे एके बे, बे एके बे, बे त्रिक सहा. म्हणजेच आपल्याला उत्तर किती मिळालं? तेरा वर्ष. तेरा वर्ष वय कोणाचं असेल तर या ठिकाणी जो मोठा व्यक्ती असतो, उदाहरणामध्ये जो मोठा व्यक्ती असतो त्या व्यक्तीचं वय आपल्याला प्राप्त झालेलं असतं. म्हणजेच या ठिकाणी तनय हा हर्षपेक्षा मोठा आहे, त्याचं वय किती आलं? तेरा वर्ष आलं. किती वर्ष आलं? तेरा वर्ष. म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, व्यवस्थित पहा. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्ही वारंवार पाहिल्यानंतरच आपल्याला ती माहिती लक्षात राहू शकते. एकदा पाहून झालं की ते लक्षात राहणार नाही आणि पाहिल्यानंतर परत त्याची प्रॅक्टिस करा, त्याचा सराव करा, म्हणजेच आपल्याला ते व्यवस्थित कळते. पुढचं उदाहरण पहा.
उदाहरण क्रमांक चार, वडील आणि मुलगी यांच्या आजच्या वयांची बेरीज सत्तर वर्ष आहे. वडील आणि मुलगी यांच्या आजच्या वयांची बेरीज सत्तर वर्ष आहे. वडील मुलीपेक्षा चौतीस वर्षांनी मोठे असल्यास, वडील मुलीपेक्षा चौतीस वर्षांनी मोठे असल्यास मुलीचे सात वर्षापूर्वीचे वय किती असेल? पहा, सात वर्षापूर्वीचे वय आपल्याला मुलीचं काढायचं आहे. वडील हे मुलीपेक्षा चौतीस वर्षांनी मोठे असल्यास मुलीचे सात वर्षापूर्वीचे वय किती असेल? थोडक्यात या ठिकाणी दिलेली गोष्ट आहे, वडील आणि मुलगी यांच्या आजच्या वयाची बेरीज सत्तर वर्ष आहे, बरोबर. वडील मुलीपेक्षा चौतीस वर्षांनी मोठे असल्यास मुलीचे सात वर्षापूर्वीचे वय किती ते काढत असताना आपल्याला या ठिकाणी म्हटलेलं आहे वडील मुलीपेक्षा चौतीस वर्षांनी मोठे आहेत, एवढं तरी आपल्याला कळलेलं आहे. किती वर्षांनी मोठे आहेत? थर्टी फोर, चौतीस वर्षांनी मोठे आहेत. म्हणजेच काय की त्यांचे एकूण वय मुलीच्या वयाच्या दुपटीपेक्षा चौतीस वर्षांनी जास्त आहे, दुपटीपेक्षा चौतीस वर्षांनी जास्त आहे. असं असल्यास आपण उदाहरण किंवा उत्तर कोणत्या पद्धतीने सोडवू शकतो किंवा उत्तर कसं मिळवायचं, तर त्यासाठी अगदी सोपी स्टेप आहे. ती कशी, तर या ठिकाणी दोघांच्या वयांची बेरीज दिलेली आहे. दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? सत्तर वर्ष आहे, बरोबर. वडील किती वर्षांनी मोठे असल्यास? चौतीस वर्षांनी मोठे असल्यास, मग या सत्तर मधून आपल्याला चौतीस मायनस करायचे आहेत. आपल्याला सत्तर वजा चौतीस केल्यानंतर जे काही उत्तर मिळेल ते उत्तर म्हणजेच मुलीचे दुपटीचे वय. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी जर आपण सत्तर वजा चौतीस केले तर आपल्याला उत्तर किती मिळतं? छत्तीस वर्ष. म्हणजेच काय, मुलीचे दुप्पट वय, बरोबर, मुलीचे दुप्पट वय आहे. मुलीचे दुप्पट वय प्राप्त झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी जो काही दुप्पट वय प्राप्त झालेला आहे या वयाला आपल्याला काय करायचं आहे, मुलीचे दुप्पट वय छत्तीस भागिले दोन, छत्तीस भागिले दोन करायचं आहे, म्हणजेच आपल्याला मुलीचे आजचे वय प्राप्त होईल. आता छत्तीस भागिले दोन केल्यानंतर आपल्याला आजचे वय प्राप्त होत असते, बरोबर. आजचे वय किती, समजा छत्तीस भागिले दोन केले तर किती, अठरा.
म्हणजे आजचे वय आपल्याला किती वर्ष मिळाले? अठरा वर्ष त्याचे वय मिळाले, बरोबर. आपल्याला किती वर्षानंतर विचारलेलं आहे तर सात वर्षापूर्वी तिचे वय किती. या ठिकाणी पहा, जेव्हा आपल्याला मुलीचे आजचे वय प्राप्त होत असते, आजचे वय म्हणजेच किती वर्ष? अठरा वर्ष. आजचे वय अठरा वर्ष प्राप्त झाल्यानंतर आपल्याला आजच्या वयातून ते सात वर्ष मायनस करायचे आहेत, कारण आपल्याला सात वर्षापूर्वीचं वय विचारण्यात आलेले आहे. म्हणजेच काय की सात वर्षापूर्वीचे वय म्हणजेच बरोबर अठरा वजा सात बरोबर अकरा वर्ष. म्हणजेच या ठिकाणी मुलीचे वय किती वर्ष आले तर अकरा वर्ष आले. उत्तर आपल्याला किती वर्ष मिळालं? अकरा वर्ष. पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. काय शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आपण आपल्या प्रतिक्रिया नोंदवू शकता. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स आपल्याला मिळू शकतील. ठीक आहे, आपण पुढचं उदाहरण समजून घेतोय. उदाहरण क्रमांक पाच पहा. उदाहरण या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे, आई, वडील व मुलगा यांच्या तीन वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज त्र्याहत्तर वर्ष होती, तर पाच वर्षानंतर त्या तिघांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? पहा, आई, वडील व मुलगा यांच्या तीन वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी? तीन वर्षापूर्वी वयांची बेरीज त्र्याहत्तर वर्ष होती. पहा, तीन वर्षापूर्वी वय त्या तिघांच्या वयांची बेरीज त्र्याहत्तर वर्ष होती, तर पाच वर्षानंतर त्या तिघांच्या वयांची बेरीज किती वर्ष असेल? पहा, खूप सिंपल आहे. तीन वर्षापूर्वीच्या वयांची बेरीज त्र्याहत्तर वर्ष, बरोबर. या ठिकाणी आता आपल्याला प्रथम पाच वर्षानंतर किती वय वय वर्ष असेल ते मिळवण्याआधी आपल्याला आजचे वय आधी काढून घ्यायचं आहे. आजचे वय आपण कसं काढत असतो तर आजचे वय किती आहे ते आपल्याला मिळवायचं आहे. आजच्या वयांची बेरीज साधारण त्र्याहत्तर, तीन वर्षापूर्वीचे वय त्र्याहत्तर अधिक तीन वर्षापूर्वी किती? एक, दोन, तीन, तीन अधिक तीन अधिक तीन. पहा, तीन अधिक तीन सहा, सहा अधिक तीन नऊ, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला त्र्याहत्तर अधिक नऊ बरोबर आपल्याला उत्तर मिळालं ब्याऐंशी. म्हणजेच ब्याऐंशी वर्ष हे आजचे वय वर्ष मिळाले. त्या तिघांच्या आजच्या वयांची बेरीज किती वर्ष मिळाली? ब्याऐंशी वर्ष मिळाली. आता आपल्याला किती वर्षापूर्वी, किती वर्षानंतर विचारलेलं आहे, तर पाच वर्षानंतर त्या तिघांच्या वयांची बेरीज किती असेल? पहा, आजचे वय मिळालेले आहे. आजचे वय किती आले? ब्याऐंशी वर्ष वर्ष आले. ब्याऐंशी वर्ष आल्यानंतर पाच वर्षानंतर त्या तिघांच्या वयाची बेरीज किती असेल? तर पाच वर्षानंतर म्हणजेच ब्याऐंशी अधिक पाच अधिक पाच अधिक पाच, हा आई, वडील आणि मुलगा तिघांच्या वयांचा आपण या ठिकाणी बेरीज करतोय, बरोबर. तर पंधरा ही बेरीज किती झाली? पंधरा झाली. आणि आजचे वय किती आहे? ब्याऐंशी आहे. म्हणजेच ब्याऐंशी अधिक पंधरा बरोबर किती? पाच आणि दोन सात, आठ आणि एक नऊ. म्हणजेच आपल्याला त्या तिघांच्या वयांची बेरीज पाच वर्षानंतर किती मिळाली? सत्त्याण्णव वर्ष मिळाली. किती वर्ष मिळाली? सत्त्याण्णव वर्ष. पहा, खूप सोपा आहे. जरा कॉन्सन्ट्रेट करून जर आपण ते पाहिलं तर आपल्याला ते समजायला खूप सोपं जाईल, परंतु आपण कॉन्सन्ट्रेट असणं गरजेचं आहे. असं धावतं पळत आपण ते व्हिडिओ पाहू नका, ती माहिती समजून घेऊ नका. म्हणजेच काय की आपल्याला ते आपण फक्त पाहतोय परंतु आपल्या डोक्यात ते जाणार नाही. म्हणून व्यवस्थित लक्ष केंद्रित करा आणि ती माहिती समजून घ्या. तर आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळालं सत्त्याण्णव, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे. अशाच प्रकारची माहिती जर आपल्याला समजून घ्यायची असतील तर आपला चॅनल जर समजा आपल्या चॅनलवर कोण नवीन असतील तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्या सर्वांना त्याची नोटिफिकेशन मिळू शकेल. ठीक आहे, लवकरच भेटूया आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमाने. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.